तो रोज थोडा थोडा करून आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये. तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. ना घरात खूप कामं आहेत म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही दोघं जण पटकन जाऊन या.
चिदापो नलो निलो नभः.
जा आता बाहेर शेरू, जा पटकन जा, शिसू करू नये.
काय खाऊ पाहिजे? खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे.
खाऊ हवाय, खाऊ हवाय सकाळी सकाळी.
थांब, चल चल थांब.
आता वाघ्याला सोडली होती, वाघ्याला बांधली आता आणि आता ह्याला सोडले.
चहा पिला ना?
पण बाहेर काय जात नाही कारण पाऊस पडतोय आमच्याकडे. आमच्याकडे असं नाही, <laughs> सगळीकडेच पाऊस चालू झालाय परत गावाला.
आता सगळीकडेच पाऊस.
मध्ये एक तीन चार दिवस नाही नाही पण मध्ये तीन चार दिवस विश्रांती घेतली ना पावसाने, आता परत चालू झालेला आहे मंगळवारपासनं.
मुंबईला पण मुंबईला पण पडतोय पाऊस. हम्म. जास्त नाही पडणार वाटतं, ऑरेंज पडणार म्हणजे बंद. चार पाच दिवस आहे पाऊस, पण जास्त नाही पडणार.
गणपतीचे आहेत ना चार पाच दिवस पावसाचे दाखवलेत ना.
हा. हम्म. बघ,
रात्रभर चालूच आहे पाऊस. काय बघा बादल्या बघा, ह्या बादल्या बघा आम्ही लावून ठेवतो ना रिकामी, सगळ्या बघा भरलेल्या आहेत. रात्रभर आमच्या लाईट पण नव्हती, मध्ये लाईट एक दीड तासासाठी लाईट पण गेली होती. चला फुलं काढायला हवी पाऊस थांबल्या आधी. चाफेवर दिसत आहेत ते बघ, एक दोन, मला इकडनंच तीन चार दिसत आहेत.
एक दोन तीन तर दिसले,
हां अजून त्या साईडला पण आहे. मग छान फुललेत.
तीन तर आहे.
जाऊन पहिला फुलं काढायला पाहिजे. गुलाब पण आलेले आहेत, देवपूजेला लागते.
ते गुलाब काढून घ्या.
हां
हम्म.
चला वातावरण मस्त झालेलं आहे.
ह्याच्यावर नाही, ह्याच्यावरती आता कमी झाले बघ.
हां आता येऊन येऊन गेलेत ना ह्या झाडाचे.
त्याला येऊन गेले ना, त्याला येते.
हां
ते एक बरं आहे, एकदा ह्याला एकदा त्याला येतात, दोन्ही टायमात मग मग संपलेले असणार ना.
ते बरं आहे. हां दोन्ही एकत्र आले की मग भरपूर होतात ना फुलं. चहा होतोय अजून आमचा, पडू दे जरा.
पुरा हे नाही असं.
चहा प्यायल्याशिवाय काय काम करायला एनर्जी येत नाही ना, त्याच्यामुळे पहिल्या आधी चहा प्यायचा आणि मग बाकीची कामं. फुलं बघा काढून घेतली अगोदर, पाऊस थांबला ना त्याच्यामुळे. आता पाऊस चालू असला बाहेर जायला मिळत नाही. ही गुलाबाची फुलं, चाफा आणि ह्याला ह्याचं नावच मी विसरते या फुलांचं, कुठली फुलं आहेत काय माहिती. आणि ही आपली जाईजुईची फुलं काल संध्याकाळी काढून ठेवली. चला देवपूजेला लागेल ना आता फुलं आज. जास्वंदी एक पण नाही, कुठेच नाही जास्वंदी फुललेली. ह्या वर्षी आपण जास्वंदी कटिंग केली ना, त्याच्यामुळे जास्वंदीची फुलं नाही आहेत आता गणपतीला. नाही तर गेल्या वर्षी होती ना आपल्याकडे जास्वंदी.
गणपतीच्या टायमात नसतेच, पाऊस पडायला लागला ना कमी होते, होते थोडे पण कमी होते.
नाही पण गेल्या वर्षी होत्या आपल्याकडे. हम्म तेच.
पाऊस पडत असला की जास्वंद फुलत नाही. आता ऊन पडायला लागला ना की फुलेल परत.
हां तेच. हां
आता ऊन पडायला लागला आता ह्याच्यात पण कळे कुठे मोगऱ्याला पण बघ, चाफ्याला पाऊस पडत असेल ना तर कळे तयार, कळे तयारच नाही होणार ते.
हां ऊन असेल तेव्हाच फुलं असं. हम्म. आणि हा बघा आला एक बाहेर राऊंड मारून आला शिसू करून. शेरू आता थोडा वेळ जरा त्याला खुल्लं ठेवणार, मग बांधून ठेवणार. हम्म आल्यात देते बोका. ए बोक्या, फुलं आहेत ती, बसा इथे. दोघांना खाऊ भेटणार, बसा तिथे गपचूप.
पेडिग्री बघा काल आणली होती ना बाजारातनं, तर सकाळचं त्यांना लागतं ना खायला.
आता ह्याची नाही नाटकं.
कोणाची नाही खाताय?
हा काय खायला ठिकाण नाही, नाटकं राहील. हा घे.
शेरू खातो मग त्याचं. मग हा असा वाघ आहे ना आपला, खाऊ का नको, वाज घेणार, हे घेणार, ते घेणार.
तेव्हा कापतोय तोंडातून बघ.
नाही तो वाज घेतो, तो पटकन खात नाही तो कधी.
मग
आता खाईल, आता खाईल.
त्याला का जसा का दवाच देत असतो कोण ना कोण.
हम्म. बघा इथे आता काम करायला सुरुवात केलेली आहे. आता हा जो पसारा आहे ना तो रोज थोडा थोडा करून आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. एका ठिकाणी नका टाकू, ह्या साईडला पण टाकायला पाहिजे.
पावसातून वजन झालं ते.
जड झालेत ना.
मग पाऊस पडलाय ना.
हम्म. आता एवढं सगळं म्हणजे आहेत आपल्याकडे दिवस आहेत ना अजून पाच सहा दिवस आहेत ना, सात आठ दिवस आहेत.
होऊन जा.
तर रोज सकाळी म्हणतं थोडं थोडं तिघांनी पण टाकायचं. तर सुरुवात केलेली आहे आजपासनं. मी आले, मी जरा घरात झाडलोट करते, मग मी पण येते. हे चिरे पण एकत्र असे जॉईन आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ कसे एकत्र.
अरे ते मशीननी कापतात खाली.
अच्छा, हे कापलेलं नाही काय?
नाही,
किती जड असेल बघ. आणि पाऊस लागल्यामुळे हे सगळं ना खूप जड होऊन जातं उचलायला.
वजन पाणी लागलं की वजन होतं.
हम्म. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आत्ता थोडीशी की नाही पावसाने विश्रांती घेतलेली आहे. कालपासून खूप असा पाऊस पडतोय. आज सकाळपासून पण चांगला असा पाऊस पडलेला आहे. आता म्हटलं जरा थांबला आहे तर म्हटलं पटकन तुमच्याशी बोलून घ्यावं. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता कुणालचे बाबा देवपूजा करतात आणि झाले का मग ते जातील आपल्या जुन्या घरामध्ये. तिथे पण बघा गणपती बाप्पा वगैरे आलेले आहेत काल. आणि अधेमध्ये ते पण जातात कुणालचे बाबा, पण काय शूटिंग करत नाही, असेच ते येतात. तर त्यांना म्हटलं पटापट काय ते आवरा आणि जावा दोघांनी पण. तोपर्यंत मी इथे जेवण वगैरे का करून घेते, कारण नैवेद्य वगैरे पण दाखवायचं ना देवाचा दरवर्षीप्रमाणे. अजून काय म्हणत होते मी, काहीतरी म्हणत होते, अजून विसरली बघा, डोक्यातून माझ्या निघून गेलं. थोडीशी मी जेवणाची तयारी आता करून ठेवलेली आहे, थोडीशी बाकी आहे. तुम्हाला दाखवते काय काय तयारी केली ती. बागेत पण जायचं आहे, थोडासा भाजीपाला काढायचा आहे आत्ता बनवण्यासाठी, पण मग अशी पाऊस होता ना म्हणून राहिलं. आता थोड्या वेळाने जाते, जरा थोडंसं करते आणि मग जाते, कारण आता जर का बागेमध्ये गेली ना तर माझा भरपूर वेळ ना तिकडे जाईल आणि मग घरातलं की नाही राहून जाईल. असं सगळं चाललं आहे सकाळपासनं, काय काय चालू आहे. चला, आज खूप महिन्यानंतर कुणालच्या बाबांनी देवपूजा केली. देवाचं ते जास्त असं करत नाही, कधीतरी चुकून करतात ना. <laughs> झाली बघा देवपूजा, वेळच झाली पण देवपूजा. आता निघालात का?
निघतो मग आता काय
चला ते जाऊ दे त्यांना आता मग जुन्या घरामध्ये, तिकडे पण पूजा विजा करायची असेल ना, ते जाऊन येतील पटकन.
झाले असेल पूजा करून.
नसेल झाली अजून, गेल्या वर्षी पण उशिराच झालेली. पाऊस पडतोय, पावसात ना माहिती आहे ना सगळं चिप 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 सगळं. इतके दिवस पाऊस नव्हता ना, पण आज पावसाला जरा हे झालं, असं सगळं झालेलं आहे. तर कुकर माझा बघा लावून झालेला आहे आणि मी सगळं खाली ठेवलं आहे थोडा वेळ, कारण खूप अशी किचनवरती अडचण अडचण आहे म्हणून. तर हे छोल्याचे चणे भिजवलेत, ह्याची भाजी करायची. सर्व तयारी बघा करून ठेवलेली आहे मी. खोबरं किसून ठेवलं मगाशी. जितकी बेसिक तयारी करता येईल ना तितकी करण्याचा प्रयत्न केला मी, म्हणजे पटापट सगळं होऊन जाईल. हे बघा, हे हवं ह्याच्यामध्ये पीठ मळलं पुऱ्यांचं. थोडीशी तयारी केली असेल ना मग काय जेवण बनवायला वेळ जात नाही. हे बघा, हे मळून ठेवलं. आणि इथे ही डाळ आहे फोडणीला घालायची. वाटप वगैरे पण आपलं सगळं रेडी आहे, त्याच्यामुळे पटापट की नाही होऊन जाईल. चला सुरुवात करूया. दुर्वा शोधतायत ते, आपल्याकडे दुर्वा भरपूर आहे.
नाहीये दुर्वा काढतो हे.
हां, दुर्व्याची कमी नाही आहे आपल्याकडे, खूप आहे, खूप आहे. तर त्यांनी असं ते बनवलं आहे बघा, ते बनवतात ना देवासाठी, त्यांना म्हटलं दुर्व्यानेच बांधा, दोरा बांधण्यापेक्षा.
ते मी व्यवस्थित पहिला करू देतो.
एक हे हवं होतं ना, जास्वंदीचं फूल असं तर अजून छान झालं असतं, पण नाही ना जास्वंदीचं फूल.
मस्त वाटलं असं. जास्वंदी जास्वंदी फुलायला लागायला लागलं.
हां, पण किती वेळा आपण बघितलं ना, नेमकं गणपती बाप्पाच्या टायमालाच फुलं नसतात ती जास्वंदीची, जेव्हा हवी असतात ना तेव्हाच नसतात.
ते पाऊस पडतो ना तिथे वांदे होतात. पाऊस नाही पडला तर मस्त फुलले असते त्या टायमाला झाले असते.
हां तेच. हां, अलगद गोल गोल फिरव, गाठ नाही मारायची आणि त्यात घुसवायचं, झालं. हे बघा झालं ना तयार छान. हां जा आता. चला, कुणाल येतोय मागणं, त्याला पाठवते मी त्याची आंघोळ झाली तर. कुणालच्या अजून आंघोळ बाकी आहे, चाललंय त्याचं हळूहळू सगळं. सुट्टी आहे ना त्याला आज. तर आज सकाळी सकाळी खूप लवकर मी जेवण करायला की नाही सुरुवात केली आणि कुठेतरी मनामध्ये माझ्या भीतीसुद्धा होती, धाकधूकसुद्धा. त्याच्यामागे मोठं कारण म्हणजे आता तुम्हाला बघा सांगायला काही हरकत नाही आणि जोपर्यंत मी सांगणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणारसुद्धा नाही. तर माझं काय झालं की मासिक धर्माची तारीख आहे ना ती थोडीशी माझी पुढे गेलेली आहे आणि त्याच्यामुळेच मनामध्ये माझ्या एक चिंता लागून राहिली होती. म्हणजे माझं असं होतं की आजचा दिवस माझा व्यवस्थित जाऊ दे, देवाला नैवेद्य माझ्या हातून जाऊ देत आणि मग पुढे काही गडबड झाली तर ठीक आहे, पण जितकं शक्य होईल तितकं म्हटलं पटापट करून घेऊया, नैवेद्य देवाला गेला की मग काही चिंता नाही. आणि त्याच्यासाठीच मला मग ना इथे लवकर लवकर जेवण आटपून घ्यायचं होतं, म्हणून कुकर वगैरे सगळे सकाळीच लवकर लावून घेतलं. आणि आता इथे बघा भाजी फोडणी घालायला सुरुवात केली, एकीकडे भाजी एकीकडे डाळ, आणि म्हणजे अशाच जितकं शक्य होईल तितकं लवकर करायचं. कुणाला म्हटलं जातोच आहेस तर थोडं दोन तीन क्लिप काढ, बाबाला काय आमच्या शूटिंग जमत नाही ना करायला, म्हटलं तू तरी काढून आण म्हणावं.
फुल हा फुल बघ, दोन चार फुलं घेऊन जा. गोंड्याची फुलं आहेत बघ, घेऊन जा पाया पडायला. हां जा. फोन घेतलायस ना? हं. कुणाल बघा गेला आता. आता ते लोक काय इतक्यात येणार नाही, तिथे थांबतील थोडा वेळ. जेवण झालं का मग त्यांना फोन करीन, मग ते येऊन आहे ना जेवण घेऊन जातील. गोड म्हटलं काय बनवू कुणाला विचारलं मी, म्हणजे माझ्या डोक्यात चाललं होतं की मोदक वगैरे बनवूया तळणीचे, पण कुणाल म्हणतो आई मोदक नको बनवू तू, काय त्याला म्हणतात मालपोहे बनव. म्हणजे त्याला मालपोहे आवडतात ना, त्याच्यामुळे म्हणतो की तू मालपोहे बनव आणि गणपती बाप्पाला मोदक कसे सगळीच जणं बनवून घालणार, तू काहीतरी वेगळं बनव, असं त्याचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता तो बोलतोय पोरगा आणि त्याला पण खायचे <laughs> म्हणून तो बोलला. हा नाहीतर म्हणजे मालपोहे त्याला खूप आवडतात. म्हणजे ठीक आहे म्हटलं त्याला लेकाला पण खायचे आणि मग गणपती बाप्पाला पण होऊन जातील असं. चला करून घेते पटकन, जरा मिश्रण तयार करते. बऱ्याच वेळेला रेसिपी मी शेअर केलेली आहे तुमच्याशी, तरी पण झटपट बघते, जमलं तर दाखवते तुम्हाला. तर इथे आता बघा गोड बनवायची तयारी मी सुरुवात केलेली आहे. गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, त्याच्यामध्ये एक चमचा मी चण्याचं पीठ घातलं आहे आणि गूळ घातलेला आहे, चिरून ठेवला आहे हा गूळ मी. आणि एकीकडे गॅसवरती ना गरम पाणी करत ठेवलं होतं, म्हणजे गूळ कसा लवकर विरघळायला पाहिजे ना, त्याच्यामुळे गरम पाण्यामध्ये हे जे पीठ आहे ना ते मी भिजवणार आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे त्यात मीठ टाकायचं की गोड पदार्थ की नाही अजून आपलं छान होतं. म्हणजे कोणता पण गोड पदार्थ असेल ना त्यात चिमूटभर मीठ टाकलं ना की त्या पदार्थाची चव आहे ना एकदम बदली होऊन जाते. तर इथे बघा आता पाणी पण गरम झालेलं आहे आणि थोडं थोडं करून गरजेप्रमाणे त्यात मी पाणी घातलं आणि एक पातळसं असं मिश्रण की नाही तयार करून घेतले. आता माझ्या अजून पुऱ्या बनवायच्या बाकी आहेत आणि अजून हे करायचंय, काय त्याला म्हणतात,
मालपोळे
हा हा मालपोहे बनवते अजून थोडेसे.
मालपोळे.
तर इथे कुणाल की नाही घरी आला होता, म्हणजे कुणालच्या बाबांनी त्याला लवकर पाठवलं म्हणजे मला हेल्प करण्यासाठी. म्हटलं आईला जाऊन बघ काय मदत हवी का, कारण वेळेच्या आधीच सगळं करायचं होतं म्हणून. तर इथे आता बघा मी एकीकडे कढई ठेवलेली आहे, तेल तापत ठेवलं आहे म्हणजे पुऱ्या तळण्यासाठी, आणि दुसरीकडे आता हे जे मालपोहे आहेत ते करायला सुरुवात केलेली आहे. डोशाच्या तव्यावरती थोडंसं तूप लावलं आहे आणि लहान लहान साईजमध्ये इथे आता ते मिश्रण जे आहे ना तयार केलेलं ते टाकायला की नाही सुरुवात केलेली आहे. तर मीडियम आचेवरती की नाही हे जे मालपोहे आहेत ना छान प्रकारे ना फ्राय करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला त्याचा रंग थोडासा असा डार्क वाटत असेल ना तर त्यात गूळ आहे ना त्याच्यामुळे रंग असा होतोय, आणि जर का तुम्ही साखर घातलात ना तर रंग की नाही वेगळा येतो. फ्राय पॅन ठेवला ना, डोशाचा तवा ठेवला बा, तो गॅस बंद कर. हां
काढायचं हे की राहू दे.
ते इथे आहे ना प्रिया, ए, इथे काहीतरी बांध घालला पाहिजे, मिरचीच्या रोपांवर पाय पडायला नाही.
हां हां
रोपं चांगली झाली आहेत आता.
अच्छा हां हां नाही ते काढू नको, तसं तयारच राहू दे, ते शेकेल ते.
हे काढू नाही.
पान हवंय ना केळीचं, त्याच्यामुळे कुणालचे बाबा आता बागेत आलेत आणि त्यांच्या मागे मागे शेरू पण आलाय तो. <laughs> शेरूला जरा सोडले आता.
आणि तो बागे आणि त्यामध्ये हाच फरक आहे.
तो पार्टनर आहे, तो कुठे आपल्या मागे मागे फिरत असतो.
हम्म, तर बघा जरा वेळ म्हटलं जरा एक फेरफटका मारू दे, बांधून बांधून तरी कंटाळतात ना दोघं पण, त्याच्यामुळे. पानं हवे दोन, पटकन म्हटलं देवाला नैवेद्य दाखवून घेऊया. जिभेचं पान लागेल
हा, ते काढतो एक चांगलं पान.
हां. तर हे बघा नैवेद्याची ताटं ना आता तयार केलेली आहेत. कुणालचे बाबा पहिला आधी घरातल्या देवाला नैवेद्य दाखवतात, ते बघा तिथे. कुणाल फॅन जरा बंद कर ना, बाबा दिवा लावतोय. शेरू, शेरूची आपली मध्ये मध्ये लुडबुड खाऊ खायला, ते गोड बनवलं आहे ना त्याच्यासाठी त्याचा जीव जरा हे होतोय वर खाली.
तेल संपलं, लवकर संपलं काय त्यातलं दिव्यातलं?
कुठलं तेल? नाही, ते मगाशी पंखा लावला ना कुणालनी, आता तेव्हा तो विजला दिवा.
नाही आहे तेल पण त्यात.
पाणी घेतलंय ना?
घेतलं घेतलं आहे.
हां हां ना, छत्री घेऊन जावा, उगाच पाऊस आला तर उगाच. एक तर तिकडे रस्त्यावर सगळा चिखल आहे जाताना ना.
अरे ते किती मी आता पाय व्हायच्या आला धुतले तिथे पण पाय धुतले.
हां, खूप त्या त्या साईडला ना खूप रस्ता खराब आहे आमच्या जुन्या घराच्या इथे,
आणि मग इथून मधून न- न- ह्याच्यातून जायचा विचार केला, मी काल काय केला, मी तिकडनं आलो त्या जुन्या जुन्या वाटेने.
मधल्या वाटेने, पण तिकडे पाय घसरतो.
अरे नाही, तिथं तो म्हशीने पूर्ण म्हशी तिथूनच जातात ना, म्हशीने पूर्ण वाट लावून टाकली तिथे.
हां हां,
ते म्हशीने पूर्ण वाट लावून टाकली.
जरा व्हिडिओ क्लिप काढा हा देवाची.
चला
मी जाणार आहे पण मी संध्याकाळी बघूया, संध्याकाळी जायचा विचार केलाय. आता ना घरात खूप कामं आहेत म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही दोघं जण पटकन जाऊन या. हां, तर हे बघा, हे आमचं जुनं घर जिथे गणपती बाप्पा आहेत आलेले, आणि बरीचशी मुंबईवरनं पाहुणे मंडळीसुद्धा आलेली आहेत. तर लवकरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये की नाही पाहायला मिळते. तर हे आमचे दीर आहेत, चुलत दीर, आणि इथे दुसरे दीरसुद्धा हे बघा खाली बसले, जे गावचे दीर आहेत ते, आणि आपला भावेश वगैरे. तर इथे कुणालच्या बाबांनी बघा देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे आणि पूजा करून घेतलेली आहे. चला आता आम्ही पण बघा. हा हां, वाघेश्वरचं जेवण आता कुणाल बघा नेऊन देतोय आधी, आणि कुणालच्या बाबा बसलेत जेवायला आता.
गरमी आहे.
जेवण पहिलं फर्स्ट नंबर,
भाजी चांगली झाले,
एक नंबर जेवण छान आहे.
सगळं एक नंबर. काय
हम्म. एक नंबरच आहे आज, मस्त आहे.
आजचं केळीचं पान बघा ना, तुम्हाला मी दाखवते हा, केवढं मोठं पान आहे बघा. जेवायला मस्त वाटतं ना, ह्याच्या मोठ्या ह्याच्यातच जेवणार आता. कुणाला जेव्हा म्हणतात की मध्ये दोन तुकडे कर, म्हटलं नको राहू देत, म्हटलं मोठं पानावरती जेवूया आपण. छान असं बघा. ते हे घेतलं काय, हे मालपुवा घेतला?
होता ह्याच्यात एक.
घे अजून हवं तर आहे.
हम्म. जेवणाच्या आधी खाल्लं तर मग जेवण नाही.
हा बघा पाऊस किती भरून आलाय, पुरा काळोख केला ना पावसाने संध्याकाळच्या टायमाला. पाच वाजले संध्याकाळचे आणि इतका अंधार केलेला आहे बघा. हम्म कसं वातावरण झालंय बघ.
पाऊस आहे, पाऊस आहे,
हम्म आणि त्यात आमच्याकडे लाईट पण गेले.
लाईट जाते पावसात.
नियम आहे तो.
संध्याकाळचा चहा ठेवलाय गॅसवरती. हा काळोख काळोख लाय म्हणजे पाऊस जोरात आला की लाईट आमच्याकडे जातेच. हे बघा असं सगळं आहे. तो बघा
तो बस तो दादा हम्म.
दादाला काहीतरी सांगतोय. काय झालं वाघ्या शेरू, काय झालं काय झालं?
तो दादा बाहेर दादा बाहेर नाही बसलाय ना, तो इथे बस.
शेरूला सोडले आता थोडा वेळ.
दादाला सांगतो बाहेर जाऊन बस.
हा नाही मगाशी वाघ्याला सोडलं होतं ना, आता जरा शेरूला सोडलंय एक राऊंड मारायला. बाहेर पाऊस पण पडतोय ना.
त्याच्यामुळेच तो हे करतोय बाकी बाकी काय काय बोलतो.
हा तर चला मग ताईनो, आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.